नमस्कार. लोकमत लोकमत इन्फोग्राफिक्स. मोफत ई रिक्षासाठी तुम्ही अर्ज केला का? नागपूर. दिव्यांगांना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांगांना त्यांच्या कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करण्यासाठी विविध योजना राबविल्या जातात. या अंतर्गत हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान, मोबाईल शॉप ऑन व्हेईकल दिव्यांगांना उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र दिव्यांग व वित्त विकास महामंडळामार्फत 100% अनुदान दिले जाते. सध्या अर्ज भरणे सुरू आहे. कोणाला मिळतो मोफत ई रिक्षा? लाभार्थी 40% दिव्यांग असावा, 18 ते 55 वयोगटातील असावा, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असल्यास प्रथम प्राधान्य दिले जाते. अर्ज करण्याची मुदत काय? महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळामार्फत 100% अनुदानावर दिव्यांगांना ई रिक्षा दिली जात आहे. त्यासाठी 3 डिसेंबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून 8 जानेवारी ही अंतिम मुदत आहे. कागदपत्रे काय लागतात? दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, bank passbook, ration card, UDID card आदी कागदपत्रे तसेच जातीचा दाखलासुद्धा लागतो. शिवाय ओळखीसाठी पुरावासुद्धा जोडावा लागतो. कोणकोणते व्यवसाय करता येणार? विविध खाद्यपदार्थ, किराणा, स्टेशनरी, पूजा साहित्य, बूट बॅग्स दुरुस्ती, किरकोळ वस्तू भांडार, रद्दी भंगार वस्तू, फळांचे दुकान, भाजीपाला प्रसाधने, मोबाईल दुरुस्ती, झेरॉक्स सेंटर, विविध स्वतंत्र व्यवसाय, वाहतूक व्यवसाय व इतर व्यवसाय करता येतात. लाभार्थी दिव्यांगांसाठी ही अतिशय चांगली योजना आहे. आतापर्यंत अनेकांनी अर्ज केले आहेत. मात्र मागील काही दिवसांपासून नेटवर्क समस्येमुळे अर्ज भरताना अडचणी येत असल्यामुळे अर्जदारांचे म्हणणे आहे. त्यामुळे अर्ज करण्याची मुदतही वाढवून देण्यात आली असून जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी यासाठी अर्ज करावा. YH Kakade, जिल्हा व्यवस्थापक, महाराष्ट्र दिव्यांग व वित्त विकास महामंडळ. धन्यवाद.